उत्साहात पार पडली. या बगाडाची सुरुवात गावातील हरळी वैष्णव मठापासून केली जाते. यावेळेस बगाडाच्या मानकऱ्यांनी मिरवणूक जितोबा मंदिरापर्यंत काढल्या. जितोबा देवासमोर नवस फेडण्यासाठी अनेक भाविक या ठिकाणी येत असतात. पंढरपूरच्या कोंडबाबी गावातील काही गावगुंडांनी हवेमध्ये गोळीबार करत किराणा दुकानाची आणि काही मोटरसायकलींची तोडफोड केली. तर जामिनावरती असलेल्या आबा वाघमारेने हवेत गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती आहे. सुमारे तीस ते चाळीस गावगुंडांच्या जमावानं बापू घाडगे यांना त्यांच्या मुलास बेदम मारहाण करत त्यांच्या किराणा दुकानाची तोडफोड केलेली आहे.
फॅशन बी झाली.
सातारा या ठिकाणच्या कास या रस्त्यावरती गव्यांचा मुक्त संचार बघायला मिळाला आहे. उन्हाचा पारा चढतोय, त्यामुळे वन्य प्राणी पाण्याच्या शोधामध्ये जंगलातून बाहेर पडताना दिसत आहे. कासव पठारावरती आता येणाऱ्या पर्यटकांनी काळजी घ्यावी असं आवाहन होतंय. गव्यांच्या कळपाचा हा व्हिडिओ सध्या काही पर्यटकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केला अशी माहिती मिळते. तिकडे साताऱ्यामध्ये वीज वितरण कंपनीने ग्राहकांना सिक्युरिटी डिपॉझिटचं बिल पाठवलं. विजेची दरवाढ ग्राहक सोसताय, त्यातच डिपॉझिटचा पुन्हा एकदा भार टाकलाय, त्यामुळे ग्राहकांनी संतापही व्यक्त केलेला आहे. सोलापूरमधील साधू वासवाणी उद्यान मद्यपींचा अड्डा बनलेला आहे. या ठिकाणी मद्यपानासोबतच इतर नशा देखील केली जाते, त्यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले. या प्रकरणी पोलिसांनी कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सध्या केली जाते.